तुम्ही 10-12 दिवसापूर्वी थिनिंग करताना तुम्हाला सगळी फळं डांबरे दिसत होती.
आतली तर फळं दिसत, बाहेरच्या बाजूनं नव्हतं एवढं, पण आतल्या हा ही जी अशी खोडातली फळं आहेत का नाही, ही आत अशी खोड जिथं इथं बाबा काय स्प्रे बसला नसेल, ब्लोअरचा कव्हरेज झालं नसेल, तिथं प्रत्येक फळावर स्पॉट दिसायचं.
खालच्या बाजूला आणि आतल्या बाजूला. आतली त्याला डांबऱ्या दिसायचा. डांबऱ्याचा.
हा,
आणि आज 10 दिवसांनी बघितले
आत 99% आता नाहीच, जी लय सुरुवातीला आलेला आहे का जुना तेवढाच दिसतोय फक्त.
हुडकावं लागते ते डांबऱ्याची फळं. हा, बाकीचं सगळं डाग
नवीन जी आलता का नुकताच ती सगळा गेला.
ते सगळा जाग एका झटक्यात कव्हर झाला.
हा,
आणि जुने जे डाग आहेत ती सुद्धा तुम्हाला हळूहळू हळू चालल्यासारखे पहिल्यांदा खडं भरणार, नंतर रिंग येणार आणि त्याच्यानंतर पूर्ण हिरवं फळ दिसणार.
ते खड्ड, हा खड्ड भरत आले का दिसते.
ते त्या जागेवर जिथं डाग गेलाय तिथं हिरवा रंग दिसणार आणि नंतर फळाचा कलर येणार लाल, जी काय तिथं लाल येणार, जी फळाचा कलर आहे ती तिथे येणार.
हा हा, तिथं लाल येणार कलर. हा, तिथे येणार
पण पहिल्यांदा डाग गेल्या गेल्या हिरवी त्वचा येणार, नैसर्गिकरित्या हिरवी त्वचा येणार आणि नंतर जी काय तुमचा फळाचा कलर आहे ती कलर त्याला येणार.
हिरवा. ही बारीक सनबर्निंग हे इथं काय तर काही ही विषयच नाही ह्याचा, हे चाललंय
ही चाललंयच.
कलरीला काय राहे नाहीच की, किती मळकट दिसत ते फळ. यांचा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे अनिलचा, दरवर्षी असं मळकटच फळ असे स्कॉर्चिंग आल्यागत तसंच सेम तसं झालं.
हो, हा
हे आता हे सुद्धा ती सुद्धा आता कमी झालं कलर
हा, हे सुद्धा कमी झालं.
कलरमध्ये कमी होतं.
मध्ये, आता कलरीला सगळं कमी व्हायला लागलं, कलरीला शायनिंग बी दिसायला लागलं,
संजीवनीनं चमक फळांना तुम्हाला सगळ्या बागेत फळं चमकलेली दिसते ती.
लागला आता फरक दिसायला लागलाय.
तुम्ही पहिल्यांदा ड्रिपनं सोडलं, नंतर ड्रेचिंग करायला लागला, 2 डोस तुमचं ड्रेचिंगचं झालं.
ड्रेचिंग
ड्रेचिंग केल्यापासून तुम्हाला
आता 10 दिवसाला वळीनं 3 झालं आता
3 झालं,
ड्रेचिंग,
10-10 दिवसाला. हा ड्रेचिंग झालं
बरोबर झालं, 3 झालं.
हा तुम्हाला ह्याच्यात डांबऱ्या दिसला का?
आता नाही, आता कमी झालं.
संजीवनी सोडले की डांबऱ्या कव्हर झालाय, 90% डांबऱ्या तुमचा कव्हर झालाय.
हा
तुम्हाला अख्ख्या बागेत ह्या अर्धा कॅरेट फळं गावतेली शेवटची डांबरेची.
हा
आणि लय जी अर्धी बाजू पूर्ण बाद झाली ती काय बाग द्यायला आली ती कव्हर होणार नाही 1.5 महिन्यात एवढी फळं गावतेली बघा, अर्ध्या कॅरेटच्या बी कमी,
हा लई झाले.
जवळजवळ 25% फळांना, म्हणजे प्रत्येक झाडाचे, म्हणजे टोटल बागत जर काढलं तर 25% बागाला डांबऱ्या होतात.
इथल्या 4 लाईन आहेत का?
25% बागेला डांबऱ्याचा.
हो तर 25% बागाला होता.
25% बागाला डांबरे आलता.
आणि आता ना हुडकून गाव ना ती आता डांबऱ्याची फळं
खरंच आलत, लय आलत, म्हणजे आम्हाला वाटत नाही की आणि आलो नाही त्याच्यावर का,
आता तुम्हीच लागली.
अक्षरशः आम्ही टेन्शन मध्ये होतो की एवढा आपण
म्हणजे
नाही, काय झालं, 3-4 दिवस लागला सर्व्हिसिंग चालू असल्यामुळे फोन झाला.
बाग जपली डांबऱ्या इतका आलाय, आलंच नाही.
इकडं आलोच नाही हो, काय विषय झाला नाही.
हा, त्यामुळे बघितलं नाही.
हा
हा स्प्रे एक घेतला तेवढा आणि काय ते ड्रिंचिंग करायचं आले त्याच्यावर नाहीच परत. आता आले 10 दिवस होत.
25% बागेला डांबऱ्याचं डाग होतं.
डाग
आज तुम्हाला डांबऱ्या शोधावं लागतोय कुठं आहे, किती टक्के डांबऱ्या, 90% तुमचा डांबऱ्या कव्हर झाला
कव्हर झाला, म्हणजे 25%तला साधारण आता कुठं तर थोड्या थोड्या फळांना राहिलाय. हा
राहिलाय, ते बी चाललाय,
जुना आले आला, जुना आले आला,
जुना जुना ती पण आता हळूहळू तुम्ही म्हणताय कव्हर होईल.
ते बी चाललाय. हा, सनबर्निंग तर नाहीच.
नाही कमी आलं सनबर्निंग पूर्ण.
सनबर्निंग कमी झाला आता, कलर येईल असं पूर्ण क्लिअर दिसायला लागले फळ. तेव्हा हे असलं फळ बाद होईल तेवढं आता
सनबर्निंग आलं म्हणजे.
हा, ती लय काळं पडले का नाही ती बाद होईल.
लय आल्याला. हा.
त्याला जर वेळ असेल 2 महिने तर ती सुद्धा कव्हर होईल. हळूहळू हळू डाग कव्हर होत जाते.
तुम्हाला पहिल्यांदा विश्वास बसत होता का सनबर्निंग घालून देतो महाराज म्हणते ते डांबऱ्या घालून देतो.
नाही. तुम्ही मस्त म्हणाचा पेपर काढा, पेपर काढा, आमचं डेअरिंगच होईना.
तुम्ही सुरुवातीला म्हणला की मी डांबऱ्याचा डाग घालवतो. आम्ही म्हणलं आता महाराज म्हणते डाग घालवतो, पण कसं शक्य आहे? बरं म्हणलं चला व तू डांबऱ्याचा डाग नाही गेलं निदान पुढे जी अजून वाढायला जाय ती तरी थांबल, किंवा नवीन काय अजून डाग येणार थांबल, एवढं थांबलं तरी बाद झालं म्हणलं.
थांबल तरी.
अशा ह्यांनी म्हटलं होतं. ते आता खरंच दिसायला लागलं की बाबा डाग जायला सुरुवात झाली.
मी सांगणं आणि तुम्ही प्रत्यक्षात बघणं हे फरक आहे ना.
अनुभव घेणं बरोबर.
नाही नाही, सांगून नाही
सांगून नाही विश्वास. अहो ही
सांगून नाही नक्की
नाही.
कसं आहे, हे सगळं जे आहे का ना आता तुमचं शेती
खरंय.
बरं काय, ह्याला विश्वास ठेवूनच तेवढं विश्वास ठेवायला लागेल, असं नाही तेवढा विश्वास हा प्रयोगच करायला लागेल.
डाळिंब शेती ठेवूनच करावं लागेल, तुम्हाला प्रयोगच करावा लागेल. महाराज म्हणतात म्हणून बाबा डांबऱ्या डाग जात्यात तर जात्यात, आपण सोडून बघू.
तुमच्याकडे आल्यावर तुम्ही म्हणा झाडं तीन कुदळा, अहो, चालू पिकात कुदळा मी माणसं येड्यात काढतील.
हा येड्यात काढतील. तुम्हाला फरक दाखवला का नाही?
मुळी घातली का
आम्ही तीन चाळली,
बहाराला हार्वेस्टिंगला आलेली बाग चाळायला लावली तुम्हाला, तुम्ही ती चाळली,
ह्यात बी चाळली की तीन, आता ह्याला 1.5
तिला 1.5 महिने
हा
महिना टाइम आहे.
अवकाश असणारी हे जी 3 झाडं चाळली आणि जी
माणसं डोस टाकताना मुळी सुद्धा हलवत नाही ती, का तर मुळी तुटली की डाग येतोय लगेच.
हालत नाही, चुकीच आहे, चुकीच आहे, समजच चुकीच आहे.
आणि तुम्ही जर म्हणला टिकाव घेऊन त्याला खांदा
चाळा टिकाव घेऊन चाळलं तुम्हाला डाग आले का?
नाही
झाडं फ्रेश झाली का नाही?
झाली काय डागाचा काय विषयच नाही.
म्हणजे मार्केटमध्ये जे ज्ञान आहे त्याच्या विरोधात सगळं माझं ज्ञान आहे, पण माझं ज्ञान रिझल्ट देतंय का नाही?
उलट
देत.
तुमचं चालणंच प्रवाहाच्या विरोधात आहे असं वाटायला लागलं.
विरोधात आहे, पण रिझल्ट आहे का नाही?
आहे.
उलट आहे सगळं. माझं सवस आहे निसर्गाला धरून.
युरिया सोडायचा तुमचा अनुभव घेतला, तुम्ही युरिया सोडायला लावला, म्हणलं बागाला युरिया कसा चालायचा, पण त्यात आम्ही पानं बघितली
2 वेळा युरिया, पहिल्यांदा अमोनियम सल्फेट 2 वेळा, 2 वेळा युरिया, म्हणजे ती गपचीपच सोडला.
हा
आम्ही कुणालाच म्हणलो नाही, आमच्या तिघा चौघातच आहे,
येड्यात काढते ती माणसं.
म्हणजे ट्रेस मधल्या झाडाची पानं कशी आकडते तशी आमची पानं झाली की आता सगळी पानं फ्रेश आहेत, माल तुटायला आला तरी फ्रेश आहेत, सरळ झालेत पूर्ण अशी.
हा तशी आकाडली होती, फ्रेश येते का नाही असं? हा ज्याला जी लागतंय ती दिलंच पाहिजे.
माहिती आहे. आता कोणीच म्हणणार बागाला युरिया कसा सोडला, येड्यातच काढणार आहे माणसं.
नत्र अहो पण त्याला नत्राशिवाय हा
कमतरता होती ही कळलं ना आता बाबा, त्याच्यामुळे पानं आपली आकडली होती.
कमतरता काढलीच पाहिजे ना. ही चुकीच आहे की बाबा डाळिंबा झाडाला नत्र चालत नाही, जगात वनस्पतीच नाही अशी.
काही गरज आहे त्याची
तर स्वतः अनुभव घेतला ना तुम्ही. आता पुढच्या वेळेस तुम्हाला अडचण आली की तुम्ही न विचारता सोडू शकताय ना,
सोडणार आहे,
सोडणार पानं.
कारण कॉन्फिडन्स आला ना तुम्हाला, बाबा नत्र चालतंय आणि नत्र सोडल्यावर फरक पडतोय,
बरोबर आहे.
पहिलं आम्ही मटेरियल सोडताना युरियाचं टिपाड असलं तरी त्याला अगोदर 2 वेळा धुवून घ्यायचो, बाबा युरिया नको जायला थोडा सुद्धा.
दोन घ्यायच. हा म्हणजे शेती करताना एक तर पूर्ण ज्ञान नसलेलं लय चांगलं. बघा माझं काय म्हणणं आहे, पूर्ण ज्ञान नसलेलं चांगलं, पण चुकीचं ज्ञान जर घेतलं तर लय नुकसान आहे.
हा, अर्ध आहे.
पूर्ण ज्ञान नसल्यावर माणूस दुसऱ्याला विचारते, मला अभ्यास नसल्यावर मी तुम्हाला विचारणार हो,
बरोबर आहे,
बरोबर आहे.
ह्याचं काय हो, ह्याचं काय हो, त्याचं काय हो. पण तुम्ही चुकीची माहिती घेऊन जर बसला तर तुम्ही फसला.
बरोबर.
महाराज म्हणते ते निमेटोड घालून देतो, तंबाखून डांबऱ्या घालून देतो, सनबर्निंग घालून देतो. तुम्ही प्रयोग केला,
नाही, विश्वास ठेवला, महत्वाचं म्हणजे विश्वास ठेवला पहिल्यांदा.
विश्वास ठेवला तुम्ही. हा आणि प्रयोग केल्यानंतर तुम्ही विश्वास ठेवून ती रिझल्ट तुम्ही 10-12 दिवसात तुम्ही बघितलं.
तीनच ड्रिंचिंग झाली, तीनच बघा, वळीनं तीन झाली.
तीन
पहिल्या दोन ड्रिंचिंग मध्ये काही एवढं जाणवलं नाही.
जाणार नाही.
म्हणजे तिसरं आता ओतून आता 10 दिवस होता, म्हणजे आता चौथं वाचायचंय आता, म्हणजे हा
हा, त्यावेळेस तुम्हाला ती फरक जाणवला. कोणाला एका डोसमध्ये जाणवल, कोणाला दोन मध्ये जाणवल.
हा
तुमच्या स्टोरेज टँक ही तुमचं खोड आहे. या स्टोरेज टँकमध्ये स्टोरेज किती आहे त्याच्यावर तुम्हाला सगळा रिझल्ट अवलंबून आहे.
बरोबर आहे.
तुमचं झाड केवढं आणि तुम्ही किती खत टाकले त्याला शून्य किंमत आहे. पिनहोल बोरर तुमचं झाड वीक झालं की पिनहोल बोरर लागतो. तुम्ही लाकडं कापून ठेवा एका इकडं, लाकडं कापून एका इकडे रचून ठेवा आणि इकडे तुमची जिवंत बाग असू दे. लाकडाला लवकर भोंगा लागेल का तुमच्या बागाला लवकर लागेल?
लाकडा लागेल.
कापून ठेवलेला लाकडाला लवकर भोंगा लागेल. का लागेल? त्यातला अग्नी वाढत चालला, त्यातलं पाणी कमी होत चाललं ना.
हा.
तुम्ही कापून लाकूड ठेवलं, झाड कापून ठेवलं, ती झाड वाढायला लागलं ना कापून ठेवल्यामुळे, हे तर मान्य आहे.
हम्म हम्म पाणी कमी झालं.
म्हणजे त्यातलं काय कमी झालं? पाणी कमी झालं. म्हणजे त्यातून का वाढलं काय? अग्नी वाढत चालला. तीच कंडिशन तुमच्या बागेची होती. पावसाळ्यात तुमचं पाणी झाडाला कमी पडतंय. आता ही सगळं चुकीचं आहे माझं सांगणं आज तुमच्या दृष्टीनं. पावसाळ्यात झाडाला पाणी कमी पडतं. तुम्ही काय म्हणणार, महाराज वरनं पाऊस आहे खाली चिखल आहे, तुम्ही काय म्हणताय? पण त्याला वापसा आल्याच्या आधी पाणी घेऊ शकत नाही ना.
हा बरोबर आहे.
ही मुद्दा लक्षात घ्या तुम्ही. पाऊस रोज पडतोय मान्य आहे, पण त्याची मुळी चालून आधी पाणी वर खेचणार कसं?
पाणी कमी पडतंय, बरोबर आहे.
त्याला पाणीच कमी पडतंय ना,
मुळे थांबल्यामुळे ती घेतच नाही पाणी.
घेतच नाही.
बरोबर, त्याला गरज असून घेत
म्हणजे त्याला गरज असून त्याला घेता येत नाही. का घेता येत नाही? तर खाली पाणी आहे, त्याला हवा मिळेना.
हम्म
पाणी घ्यायला हवा गरजेची आहे, ही तुम्ही नीट लक्षात घ्या. नारसाळ तुम्ही एखादं 5 लिटरचं कॅन्ड घ्या, त्याला हवा नाही जायला अशी व्यवस्था करा आणि त्यात डायरेक्ट दुसऱ्या ड्रममधली नळी त्या ड्रमात घाला आणि ती पाणी खाली जाते का बघा. ती हवा बाहेर निघल्याशिवाय पाण्यात शिरत नाही, शक्यच नाही.
नाही नाही जात.
तसं त्याच्यात हवा गेल्याशिवाय ती पाणी वर जाणारच नाही.
त्यात काय झालं, हा पाचट झाकलेलं होतं, पाऊस पडल्या पडल्या पाचट एक खाली वाढायला पाहिजे होतं, वरचा पेपर काढायला पाहिजे.
मातीला हवेची गरज आहे. वरचं पेपर काढायला पाहिजे होता.
पेपर काढायला लेट झाला.
पेपर काढला नसल्यामुळं खाली ढग तयार झाला नाही, अग्नी तयार झाला नाही.
हा
माती तुमची चहा पावडरसारखी व्हायला पाहिजे. आज मातीत हात घातला की चिकूल लागतो, मुळी काही चालणार?
हा चिखल आहे.
डाळिंबाच्या मुळीला हवा किती राहिलीच पाहिजे. मग तुम्ही काय सोडताय त्याला महत्व नाही तिथं. तुम्ही पंचतत्व कसं बॅलन्स करताय या झाडात त्याच्यावर अवलंबून आहे. पण तुम्हाला बाग काय लाख रुपये खर्च करायची गरजच नाही हो. तुम्हाला सनबर्निंग हाय या औषधात एक्स्ट्रा पैसे न घेता घालून देतोय की. बरं तुम्हाला दिसलं डोळ्यानं पुढं.
आता आता आलं लक्षात, आता
पण नुकसान होतंय ना याचं.
आता ते नवीन धरलेलं आपल्याला झाकायचंच ना प्लॉट.
नाही काय नाही,
हा
ते प्लॉटला करू आपण, झाकायचंच नाही.
हे नुकसान लय होतंय हो, हे नुकसान लय होतंय. आणि चमक हे नाही येतेच ना आपल्या, डाग जाते ते म्हणजे चमक येतेच हो. तुम्ही मुळी चालू ठेवा अब्दून काय बी करून, तुम्हाला वर काय सुद्धा अडचणी देत नाही. साईजला सुद्धा किती वेळा पोटॅश सोडले तुम्ही, मग साईज इतकी कसं काय पहिल्या बाराला पोटॅश न सोडता साईज आहे, पोटॅश न साईज होती.
नाही, पोटेश नाही, विषयच नाही.
मग एका बागेला अर्ध ठीक पोटॅश होता, सॉरी एका झाडाला 2-3 किलोच फळ व्हायला पाहिजे ना पोटॅशनं. त्यानं जर साईज होती म्हणले असं नाही होत. तुम्ही पंचतत्व बॅलन्स करा, साईज म्हणा होती.
त्याच्या ह्याच्यानुसार.
हा यंत्रणा आहे होती. हवा खेळती राहिली पाहिजे, पावसाळ्यात त्याला पाणी पोचलं पाहिजे. आज आपल्या पानात पाणी कमी आहे, क्लोरोफिल कमी आहे, हरितद्रव्य कमी आहे, म्हणजे ते आपटेक पाणी कमी आहे.
कमी.
काय होतंय ती फळ पोसाय तिकडे खर्च पडतंय हो, शिल्लक राहायला पाहिजे अन्न.
बरोबर आहे की.
पान तानावर आहे बाग सध्या.
अशी आकडल्या आहेत पानं अजून.
तगारी कशी निघते हो जादा आता?
झाड काय करतं, त्याला कळलं की आपण ही फळं पोसू शकत नाही, मग अन्न तयार करायचं काम कोण करतं?
हा, पान नवीन पानं.
पानं. मग ती झाड स्वतः नवीन पानं टाकतं.
बर बर.
कशासाठी? तर ही फळं पोसायला स्टोरेज वाढावं म्हणून, म्हणून ती आगार पळती झाड बाग.
हा
मग ते तर काढायचं का ठेवायचं?
बरोबर आहे.
नाही आगार राहू दे आता, ना का त्याला हात
आगार आता निघालेलं नको.
आता आला तर ठेवू द्या का?
आता राहू दे, आता नाही. तुम्ही लक्षात घेतलं का?
अप्पा ह्या 3 आठवड्यात 2 वेळा काढलाय तगार.
काढूच नका आता. स्वतः तयार करताना मग त्याला आगार निघाला, डीपीसीची चेक करायची, मॅग्नेशियम सोडून घ्यायचं.
हा,
आगारा निघाला, मॅग्नेशियम सोडून घ्यायचं. आगारा न निघता झाडं थांबली, फेरस सोडायचं.
मॅग्नेशियम फेरसन नत्र हे 3.
नत्र ही 3 घटक या तुमच्या पानातलं हरिद्रव्य बॅलन्स करतात.
हा हा हा
आता त्या बागेतली पानं बघितली, ओलं लागत होतं, आता इथे कडकड वाजते, कोरडा आहे.
हा हा, काहीच नाही, कोरडच आहे. हम्म हम्म हम्म.
ही ह्या पानात झालं का ना, तुम्ही फळाकडे, मी किती वेळा फळाकडे बघितलं, मी प्रत्येक ठिकाणी बघतोय पानाकडे. पानाकडे बघा, फळं जाग्यावर राहते ती.
बरोबर आहे.
तुम्ही फळाकडे बघितलं, झाड कोम्यात गेलं म्हणून समजा. फळाकडे बघायचं नाही, पानाकडे बघा, झाड जागेवर राहते ती. बॅलन्स मध्ये पाणी मापात, पाणी जलतत्व बॅलन्स मध्ये ठेवलं ह्या काळात, कमी नाही पडू द्यायचं आणि जादा नाही होऊ द्यायचं.
तेलकटचा तर विषयच नाही,
तेल्यात नाहीच, बागेत बघायचं नाही तेल्या.
नाही स्पॉट सुद्धा नाही.
एक फळ कुठं तेल्यात गावलं नाही.
नाही, एक सुद्धा घालून नाही
आणि डांबऱ्या ती बी 90% गेला.
ती पण आता झाला कव्हर व्हायला लागला.
नाही, त्याचा विशेष आहे बरं का, खरंच आहे. <laughs> म्हणजे
ह्या चार लाईन मध्ये अक्षरशः असं डोक्याला हात लावून बसावं का काय अशी कंडिशन झाली.
अहो हो का हितर बस, हो का हितर बसला असेल. आम्ही ह्यांना बोलवलो राव हिथे या, हितपर्यंत गेलतो. आयला म्हणलं आपण एवढी चांगली बाग आहे ना, असं तसं म्हणलं, एवढा नारळाचा आकार आणि एवढी साईज होईल, एवढा दर मिळेल आणि एवढं प्लस देऊ, सौदा
तेव्हा म्हणलं इतकं म्हणलं म्हणजे ह्या बागेकडनं
अपेक्षा होत्या
करू.
अपेक्षा जास्त होती ह्या बागेकडनं की बाबा ह्याची साईज चांगली.
पण डांबऱ्याची बघितलं का सगळं आरी आलं, मग ते मनात कुचमत झाला हो.
नाही, नाराज होतेच माणूस. आणि परत आले
काय नाही आता म्हणजे
हुडकावं लागला डांबऱ्या दाखवायसाठी.
नाही.
ह्या 8-10 दिवसात एवढा फरक पडला बघ.
झाडात ताकद वाढायला असं फरक पडणार हो. तुम्ही मुळी चालू करा, तुम्हाला घालून देतो राहिलेला
मुळे बरोबर आहे, मुळे
ते
डाग
चालू झाली की ते सगळंच मिळतंय.
आता वतले आपण हिंग केलंय, शिवामृत वतले एकदा, आता दुसरं शिवामृत घातले वतायला लगेच.
संपलं.
दुसरं घातले.
शंभर चालू ठेवा.
हा,
त्या ह्याचं केलं रुईटीचं,
रोटी
हा चालतंय की,
त्या बागाला केलतं, पण ती बाग हार्वेस्टिंग करायची करायची म्हणून आता म्हणलं जाऊ द्या तिला, आता ही महत्वाचं आहे, ह्याला ओतून घेऊ पहिलं, आता ती काय जाणारच आहे.
जाईल झालं याला. 10 किलो रोटी पण लय होते.
लय होते.
महाराज 2 किलो घातली तर चिचून काय ते चेचायचं हे निवडून नाही होत हो.
नाही तर
अहो लय कुठं नाही तोडून आणू शकतोय आपण 10 किलो, पण ते एवढं चेचणं होत नाही.
कष्ट, अडचण तीच आहे, अडचण तीच आहे.
एक तासात आणली बघा तोडीन मी 10 किलो.
2-3 किलो घातली तर
ह्याला आयुर्वेदिकची बोंबच आहे, ह्याला यंत्र चालत नाही, नाही चालत.
हा लय बेकार आहे होती काय नाही ना. हा ते उकळीत घालून चिचून चिचून ती काय
पाटा वरवाड्यावर ठेवून रासरी आणायला नाही. तुम्ही म्हणताय ती अडचणीच आहेच बरं का, ती आता काळ बदलला आहे,
हा
मग म्हणून म्हणतोय कमी 1-2 किलो व्यवस्थित जर चिचून 2 किलो घातली आपलं तर
प्रमाण ती तीच आहे ना, रिझल्ट येणार आहे पण काय क्वांटिटी जाणार.
जाणार, क्वांटिटी जाणार नाही ती.
लावाया बाय आता काय करायचं?
पांढरी जाळी तयार होती कोळ्याची वर आणि साईंचं खाली, असं दोन जाळे तयार होते मातीत,
हा
ह्याच्यात का मातीत
जिथं ओतलंय तिथं. हा खाऊनच टाकते सगळं ते.
हा करायचं तर लागत पर्याय
आता काय
आता काय
नाही.
लावाया बाय हजरी
करणार काय याला,
काय पर्याय नाही मग काय आता करणार
इकडे औषधं मारण्यापेक्षा इकडे खर्च करायचा तर पर्याय नाही.
आता.
बाया काय बसून उलट मांडी घालून त्याला काय
किती दिवसात करायचं आता? पहिलं
3 डोस करा की 10-15 दिवसाला
15 दिवसाला 3 आणि परतच मग महिन्या महिन्याला,
मर थांबलं नाही का?
मर जागे थांबेल.
परतच महिन्याला काय
तुम्हाला सांगितलं की चाळून घ्या आणि संजीवनी डबल डोस करा, विषय मिटला तिथं. मर जाग्यावर थांबली.
तिथलं चाळून घ्यायचं साईडचे आता समजा ही झाड गेले तिथनं एक 2 झाडं चाळायची पुढं.
इकडचे 2, इकडचे 2, इकडचे 2 चाळून घ्यायची कुदळीनं, तिथं डबल डोस संजीवनीचा वतायचा.
हा
अर्धा लिटर वतायचं, तिथे 1 लिटर असं कडन वतायचं झाडाच्या जागेवर कंट्रोल.
हा हा
आता तुम्ही स्वतः अनुभव घेतला, मरला फरक किती पडलाय.
तर मला थांबलं वाटायला लागले म्हणजे स्पीड जे आहे का
होय ना?
हा
तर धडा धडा जे होतं ते कमी झालं.
त्यांनी चाळू द्या, जागेवर थांबणार.
आता ह्यांची तर लोड लागी बाग मला जाय की बाग आता
हो तरी थांबणार, हो वाढतं पण हे थांबत चाललं.
उलट आता फुगल असं तर जाण्याचं प्रमाण वाढतं, त्यांचं थांबायला लागलं.
स्पीड कमी झालंय. हा जे आठवड्यात एक दोन एक दोन झाडं दिसायची का, आता 15 दिवसात 20 दिवसात थोडं थोडं पिवळं पडलंय ते बी असं.
हा
काय आता आतलं साईज आहे.
साईज लय जोरात साईज झाली.
अहो हे मागचा चंबूक केवढा ह्याचा.
हा
हा
पहिला भार आहे.
हा पहिला पहिला
4 वेळा ह्या बागेला आपण थिनिंग केलंय.
हा
पहिल्या भाराला 4 वेळा थिनिंग केलंय. 4 वेळा थिनिंग
300 300 350 400 सेटिंग झालं.
सेटिंग झालं पहिल्या भाराला.
हा
आणि 4 वेळा थिनिंग करून आता फळ किती येते बागेवर अंदाजे? 125 ते 150.
सरासरी 125 ते 150, कुठे 170 असेल कुठे 120 आहे, सरासरी 125 150.
हा साईज
साईज आता 100 ग्रॅमच्या आतलं आपण सगळं काढूनच घेतले. आता 100 प्लसच सगळा माल आहे, 100 ग्रॅमच्या वरचाच.
अजून 2 महिने आहेत टायमिंग.
हा, 1.5 महिना तरी कंप्लीट अजून.
1.5 महिने आणि राहिलेल्या फळांना
हा, वरची साईज आता 300 पर्यंत आहे, खालची 100 म्हणा, 100 ते 300 मध्ये आहे. ॲव्हरेज साईज हे जाईल बघा 250-300 ग्रॅम पर्यंत टोटल झाडाची.
टोटल झाडाचे.
हा,
काय फळं इथली 500 ग्रॅमकडे जातील?
जाणार की 500-600 ग्रॅमकडे जाणार. सरासरी एक 25-30 किलो झाड उतरल.
25-30 किलोमीटर पहिल्या वारात.
हा, पहिल्या बारालाच. पण ॲव्हरेज साईज चांगली असल्यामुळे ॲव्हरेज पण भरपूर मिळणार. बारकी साईज असली की कॅरेट लवकर भरत नाही. मोठी साईज 200 250 300 साईज असली कॅरेट लगेच भरते.
लगेच भरते. तेच महत्वाचं आहे.
हा, त्यामुळे ॲव्हरेज जादा निघेल.
आणि आपण आता इतकं बागेत फिरलो, तुम्ही डांबऱ्याची समस्या सांगितली, आपलं झाकलेलं होतं, पेपर वरनं झाकलेलं होतं, त्याच्यामुळे वापसा कंडिशन आलं ना, आपल्याला अडचण आली, थोडीशी आली, लय नाही.
हा हा, पेपर दाखला वरनं.
तर त्याच्यात तुम्हाला खरडा आणि थोडासा डांबऱ्या काय जाणवला जाणवला. बरं, ते आता तुम्ही बारकाईनं तुम्ही निरीक्षण केलं, संजीवनी सोडल्यानंतर आता निरीक्षण केले, तर तुम्हाला डांबऱ्याच्या आणि खरड्याच्या डागात काय दिसलं फरक?
ते आता हिरवा साईडनं होतंय आणि कमी होतोय ते डाग, कमी होते.
डाग कमी होतोय.
हा, हिरवा होणं
डांबऱ्याचा डागाच काय होतोय, हळूहळू खाडा भरत येतोय पहिल्यांदा, आणि जी काळा स्पॉट आहे तिथे हिरवं तयार होतोय कलर.
खड्डा भरत येतोय ते. हा हा हा, हे काय तसं काय काय फळाला असं हिरवं स्पॉट काय काय ठिकाणी असं ऊन चट्ट्या जे जातं का ते असं हिरवं पडून लाल कलर यायला लागलाय.
अरे ह्या भाई हिरवं स्पॉट तयार झालं, हा लाल यायला लागला, म्हणजे सनबर्निंग 100% आलेलं गेलं.
हा, जाते.
आता हे काय ह्या फळाच तर गेलंच, काय फळं राहिले ती त्याचं चाललंय.
हा, गेलंच. हा हा
ह्याचं सुद्धा सनबर्निंग हे का हिरवं डाग झाले ते, ह्याचं जे गेलंच ना डाग.
हा, हिरवं. हा हा
आपण जी सांगतो शेतकऱ्यांना गॅरंटी देतो, तुम्हाला सनबर्निंग आलं तरी घालून देणार. सनबर्निंग म्हणजे तिथल्या पेशी मारते त्या, आपल्या औषधानं आयुर्वेदिक औषधानं ती जिवंत होते त्या, आणि सनबर्निंग घालवते ते.
हा.
डांबऱ्याचं काय होतंय, मुळी चालू केली तुम्ही आणि आपली संजीवनी डांबऱ्यासाठीची संजीवनी सोडली, संजीवनीचं 4-5 प्रकार आहेत आपल्याकडे, मग ती संजीवनी सोडली का नाही पहिल्यांदा खड्डा भरून येतो, डांबऱ्यांची खड्डा पडलाय ती खड्डा भरून येणार, त्या खड्डा भरून आले की हिरवी रिंग तयार होती डागाच्या साईडनं, ती आता तुम्हाला दाखवली, आणि त्याच्यानंतर ती हळूहळू हळू हिरवी रिंग वाढत जाते, काळडा कमी होत जातो, आणि नॅचरली ती पळ हाय असं होतं.
हा. हा हा हा. जागा आहे कडन. हा हा हा.
पहिल्यांदा
सुरुवातीला काय झालं आपल्याकडनं जरा थोडं असं कमी जादा, हा कमी जादा कमी जादा गॅप झाला.
गॅप पडला,
नवजीवन सुरुवातीला 2-3 वेळा सोडलं आपण, आणि तिथनं परत संजीवनी सोडायला का नाही एक सव्वा महिन्याचा गॅप पडला, 1 ते सव्वा महिन्याचा गॅप पडला, आणि आता कंटिन्यू चालू आहे.
गॅप पडला, गॅप पडलाय. आता कंटिन्यू चालू आहे.
हा, आता 10 दिवसाला.
ते पण ड्रीप मधनं सोडलं होतं तुम्ही, हा 2 डोस तुम्ही आता वतल्यात, वतल्यापासूनच तुम्हाला फरकच दाखवला की स्वतः.
सुरुवातीला ड्रिपनं सोडलं होतं, आता वतायला चालूच आहे. हा हा, ड्रेचिंग केलंय. हा, नाही नाही, ड्रेचिंग. गांडूळ आता बघितली की
हा गांडूळ काय लिमिटच्या बाहेर गांडूळ आहे, गांडूळ भरपूर आहे ते.
लय गांडूळ.
एवढी साईजची अपेक्षा केली का पहिले बाराला?
नाही नाही, पहिल्या बाराला एवढी साईज नाही. 200 250 300 पर्यंत ठीक आहे हार्वेस्टिंगला.
हा,
पण ह्या आता 1.5 महिना अजून आहे तोपर्यंत 250-300 साईज आहे.
250-300 साईज झाली.
हा, फळं क्लिअर आहेत, क्लिअर क्लिअर एकदम.
चमक आहे फळांना, साईज जोरात आहे आणि एकदम अशी नजरेतच भरतात फळ एकदम.
हा, आणि सगळा खोडाला माल आहे.
लाकडा माल आहे.
असं बाहेर उभं राहिले की वाटणार ह्या झाडाला लय माल नाही.
हा,
पण ज्यावेळेस असं फाट बाजूला सारून बघल का नाही त्यावेळेस कळते माल आत किती आहे.
त्यावेळेस ते दिसते
बाहेर शेंड्यावर तर माल काय विशेष नाही राहिलाच नाही, शेंड्याचा मालच राहिला नाही.
रिझल्ट. शेंड्याचा माल विषय तुम्हाला 4 वेळा थिनिंग करावं लागले. तुम्हाला ही पहिल्यांदा ट्रीटमेंट चालू केली गेल्या विश्वास इतका बसला होता का? अजिबात नाही.
नाही एवढं नाही, इतकं असं इतकं मोठं फळ आणि आकार निघल आणि तीन असं इतकं.
मी जरी सांगितलं तरी विश्वास बसत नाही. बरं, खरडा डांबऱ्या जातो ह्याच्या विश्वास आहे शेतकऱ्यांचा?
हा,
अजिबात नाही, कारण माहीतच नाही ना.
नाही नाही,
सन औषधानं जातच नाही, एकतर कंट्रोल आहे ना, जाईल कसं?
औषधाला जातच नाही आता. हा
आपल्या त्याच औषधानं खरडा तर गेलेला दिसतोय तुम्हाला.
हा
डांबऱ्याचे जात डाग कवर होत चालले ते, खरडा तर 100% कवर झालाय.
हा,
हिरवं
लय मस्त आहे.
हे म्हणजे मस्त
सुईच्या डोक्या एवढे डाग
मस्त
आत खोडा नाही.
तिथे हिरवं झाले.
पूर्ण झाला, क्लिअर होत.
हा, हे क्लिअर होणार. तर आता तुम्ही बोट फिरून बघा, जिथं
1.5 महिना
1.5 महिना आहे.
इथं इथं बघा, गेला का इथला डाग?
येईल तोपर्यंत राहते. वर चाललंय.
हा, इथं
नाही,
काल तर ती
तुम्हाला खडा जाणवतोय, काही ठिकाणी खडा जाणवत नाही.
कमी झालं. नाही नाही, कमी झालं. ह्या थोडं कमी झालं.
पहिल्यांदा खडा भरून काढते,
98 आला काय ते
पूर्ण क्लीन फळ होत आहे आज.
हा,
हा याचा क्लीन होतोय.
होता ना पहिला.
काय गेलं सोडून ते आलं नाही.
हे बघा, एकच झाले. ह्या बाजूच कसं झाले डांबरे, जी आतली बाजू आहे ती डांबऱ्या पूर्ण कव्हर झाला. इकडे क्लिअर आहे फळ. ही नैसर्गिक क्रिया आहे झाडाची. आपलं आयुर्वेदिक औषध काय करते, ह्याला ताकद वाढवून देते.
लय उकडायला लागलं.
जगात कुणी असं वेगळं औषध तयार करू शकत नाही.
काका जाऊ ना, नाहीत घरी, आम्ही आलो.
नैसर्गिक क्रिया आहे, नैसर्गिक क्रिया फक्त आपलं औषध वाढवते.
बोलणं चाललं दिसत
गाडीवर आहे काय?
त्या भाई डाग चालले ते
जातो की.
बरं या या घेऊन या.
आणि प्लेन झाले सगळं.
कुठे आमचं तो वर खाली बुवा आहेत ना, जाऊन येतो आम्ही. हा आलो आलो.
डांबऱ्याचं डाग जातात ह्याच्या विश्वास नाही. ती चिटिंग करीत
लय होतं, फुल होतं.
अहो खरंच गच होतं. बगलची फळ डांबऱ्यात दिसायचं तर खालचं तळातलं आतलं.
आता
किती 8 दिवस झाला सर आपलं बोलवलं तुम्हाला.
हिरवं स्पॉट दिसायला लागले, हिरवं स्पॉट दिसायला लागलं.
नको आता हे हे हिरो 10 दिवस झाला बा, 10.
डांबऱ्याच आहे. 10 दिवसात कवर व्हायला लागलं
मग ही तिसरी संजीवनी वाचल्यापासून आता.
हळूहळू, एकदम एका संजीवनीत नाही जाणार ना ते.
हा
तुम्ही डांबऱ्याचे फळं होडाकताय.
नाही ना, आता खरंच हुडकाय लागायला लागली.
<laughs>
दिसत होता असं फक्त.
अहो लय दिसाय आता हे खालचं हे तळातलं आता हे असं आहे का नाही? अहो अशी फळं अशी दिसायची फळं सगळी बघल तिथं अशी दिसायची.
काळी डांबरे.
नाही, त्यावेळेस न्यू ऍक्टिव्ह झालता, न्यू ऍक्टिव्ह गायब झालाय.
हो का?
हे जुना जे आहे का, जुना आहे ते आहे की पुन्हा हळूहळू.
गायब झाला, जुना ते आहे,
नाही अहो लय कमी झाले.
कमी होत चालला ना ते.
काय आहे, तेवढा राहिला.
हे काय इथं दीड बाय पासून वर तुम्हाला म्हणलं नाही 4 वळीला लय.
कसं आहे पण
हा
बाय.
काय तर कसला आकार.
नारळासारखं, नारळासारखं आहे का ना?
कितनं हो का महाराज, आता इथं सबमेन आहे. कितनं इकडं चार वळी असं वाटायचं हे फेलच जाते त्या काय.
लयच गच भरलेलं आहे.
आत बघा, बाहेर दिसत नव्हतं, अहो डागच नाही.
इकडे या.
काय राहतच नाही ते पुन्हा हुडकणार कसं तुम्ही? ती गेल्यावर तुम्हाला कळणारच नाही ह्याच्यावर डांबरे होता म्हणून.
खरंच महाराज, आता थिनिंग करता आम्ही त्या तुकड्यात गेलो, त्यातले चार वळी राहिले ते.
सांगतो की तुम्हाला. आता ह्याच्यावर डांबरे आहे. दिसतोय हो तुम्हाला? हे डांबऱ्याचं डाग आहे ना हे सगळं. ह्या बाई.
होय, कवरच आहे.
कळणारच नाही तुम्हाला.
इतकं नाही होणार आता हे.
ही कवर होणार की अहो, अजून ह्याला टायमिंग आहे याला हार्वेस्टिंगला.
हे सुद्धा
हे किती कवर झालं हिरवं बाग
राव खरंच होतो राव, 7 8 10 7 8 10 डाग प्रत्येक फळा होत.
गेले ना, अर्धी बाजू राहिली. हे अजून टाइम आहे ना आपण.
अहो असं बसलो का थिनिंगला, बघा आतल्या बाजून तिकडं खाली फळं आली का ना मोठी, तेव्हा ती तसली फळं, ही फळं बघा, हे इथलं गेले बघा.
हा हा
बघा
सगळं गेले की डाग.
डागच दिसणार आतल्या फळावर कुठल्या बघा इकडे.
15 दिवसापूर्वी सगळं डागानं गच भरली होती.
आतल्या प्रत्येक फळावर डाग होत.
आणि आज तुम्ही डागाची फळं शोधताय.
काडीला जी फळं आहेत का ना, डाग कसं आहेत आता की मोठं अशी सगळी फळं दिसायची हो का अशी.
त्याला वेळ जाणार.
हा हा त्याला वेळ जाईल.
हा हो का, ही हो का, हो का, आता ही कमी होत आले हो का, इथं आहे हो का, क्लिअर होत आले फळ हो का,
हा क्लिअर. हा डाग कवर व्हायला लागलं.
है का. प्रत्येक फळावर डाग दिसायचं, प्रत्येक एक असं फळ दिसत नव्हतं आतनं की त्याच्यावर डाग नाही. हो का महाराज, अशी फळं आहेत का नाही सगळे, अशी फळं दिसायची आतली.
खालच्या बाजू काळी भोवर नुसतं.
हा
आणि तीच फळं आता चमकते. ती भीतनं फळ आहे त्या डांबऱ्याचं फळ.
हाय की, पण प्रत्येक फळावर दिसायचं हो ती.
ती चाललं.
हो का
ठीक आहे, क्लिअर व्हायला लागलं, क्लिअर व्हायला लागलं.
असं भरते हो का, अशी फळं दिसायची सगळी. फटा उचलला का असं सगळं काळ भंगार डाग दिसायचं. हो का,
पण ती सुद्धा डांबऱ्या किती टक्के कवर झाला बाग, हिरवी रिंग तयार झाली साईडनं.
हिरवी झाली साईडनं.
डागच प्लेन व्हायला लागलं हो सगळं. डाग प्लेन व्हायला लागलं सगळं. सांगून विश्वास बसत नाही हो, प्रत्यक्ष बघावं लागतं.
रोईला का ह्यातलं डाग का लय क्लिअर क्लिअर झाले.
त्या चार वेळेस होतं म्हणजे
आर बघ की आता हो
आता
खाली झाडं बोलली होती.
हुडकाय लागतंय, हुडकाय लागतंय
हुडकावं लागतंय,
होय ना,
फळ डांबऱ्याच.
डांबऱ्या हुडकावं लागतोय.
तसं असेल तर महाराज आनंद आहे.
एक्स्ट्रा कुठला खर्च न करता <laughs>
खरं आहे.
किती दिसायचं आता इकडं
हा या खर्चात
झालंय झालंय
हे नवीन डाग आहे का? फर्स्ट क्लिअर झाला जुना.
नवीन डाग तर ती क्लिअर झाला. नवीन महाराज आलेला का हे आता फक्त राहिला, ते जुना राहिलाय बघा.
नवीन संपला, जुन्यातला राहिलाय, ते बी चाललाय.
हा जुन्यातला राहिलाय
ती समोरचं फळ बघा तुमच्या हाताला
अहो लय असं म्हणजे झाडं बोलली होती.
हो का, इकडे ही जुना राहिलं आणि अनिल हो का इकडं नवीन आलं का हो का हे सगळं हो का, हे क्लिअर झालं.
कवर झालं हो ते. हा गेलं ते, हिरवत झालं ना ते.
तो काय हे जुनं राहिलं हे इकडचं.
पण हे ते चाललं नाही हे काही बारीक बारीक.
हा. तो काय असं बारीक बारीक होत.
इथं आता खालचं हे डाग बारीकच झालं. हो का, हे डांबऱ्याला
तो का ह्या फळाला, ह्या का ह्या आतल्या फळाला ह्या.
तुम्ही म्हणला बरं का महाराज डाग घालवतो, पण आम्ही म्हणलं डाग ना हाही घालवू द्या, पुढचा थांबला तरी बाद झाला, पण आता गेलाय थोडक्यात.
हो खबर. आता डाग गेलाय. ही स्वतः प्रॅक्टिकल बघावं लागतं हो, सांगून ही शक्य नाही. कारण कसं होतंय, मार्केटमध्ये असं नाही ना औषध, त्यामुळे लोकांचा विश्वास बसत नाही.
थिनिंग 10 दिवस झाला पण इकडचं थिनिंग करून 10 दिवसापूर्वीच फक्त असा उचलला फाटा की डांबऱ्या दिसायचा.
10 दिवसात कव्हर झालं. अहो, हे दिसणार ना अजून.
मग हे अनिलला बोलवून घेतला आम्ही दोघं इथंच, आम्ही दोघं भाऊ इथं बसलो. राव इकडे म्हणलं असं असं झालंय राव, लय स्पॉट आलाय कव्हरेज, म्हटलं ब्लोअरचा काय तर प्रॉब्लेम झालेला दिसतोय खालच्या नवजलचा, आणि झालता जरा थोडा प्रॉब्लेम राव. म्हणलं आतनं सगळा डांबऱ्याचा आलाय, काय अवघडच झाले.
आम्ही टेन्शन मध्ये आलतो की म्हणलं एवढं मोठं साईज होऊन सुद्धा जर डांबऱ्याने इतकं चाललं.
मग त्यानंतर पेपर काढायचा निर्णय घेतला बघा.
तुम्ही पेपर ठेवल्यामुळं जमिनीची आर्द्रता त्या फळाला लागत होती ना, म्हणून तिथं डांबरे आला. तुम्ही अभ्यास करा, डांबरे खाली खाली आलाय, वर नाही आला.
झालं बोलली होती राव फक्त नुसती आतनं.
डांबरे वर आला नाही, डांबऱ्या खाली आला.
हो काय पूर्ण असं बोलली होती.
आर्द्रता. अहो, हे तर थांबू वाटत नाही, इतकं धागाटतंय. तुम्ही वरनं काय घाट टाकल्यावर काय होईल?
ती आतली तर क्लिअरच झाली. आतला आहे का नाही जस्ट आलता डाग बघा, ती क्लिअर झाला.
आता खालच्या ह्याला थोडा आहे.
खालनं जाऊन आलोय मी, सगळं बघितलं.
आणि ही
काय सांगणार, हुडकावं लागते ती फळं.